गडचिरोली-चिमूर मतदारसंघात मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 65.19% मतदान करण्यात आले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघात दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला शांततेत आणि सुरळीत मतदान पार पडले. कुठल्याही मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडला नाही. दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 65.19% मतदान झाले होते. अंतिम आकडेवारी दुर्गम भागातील पथके परत आल्यावर स्पष्ट होणार आहे. मतदारसंघात आज सकाळपासूनच मतदारांनी मोठ्या उत्साहाने लोकशाहीच्या या उत्सवात भाग घेतल्याचे जागोजागी दिसून येत होते. शहरी आणि ग्रामीण भागात मतदारांनी मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कुरखेडा येथील मतदान केंद्रावर मतदान यंत्रात बिघाड झाल्याचे लक्षात येताच तातडीने मतदान यंत्र बदलवून मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यात आली. प्रशासनातर्फे मतदारांसाठी आवश्यक त्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मतदान केंद्रांवर करण्यात आल्या होत्या. जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने यांचे निवडणूक प्रक्रियेवर चोख लक्ष होते. त्यांनी विविध मतदान केंद्रांवर भेटी देऊन मतदारांकडून मतदान सुविधेबाबत प्रक्रिया जाणून घेतल्या. रांगेत असलेल्या महिलांना मतदानासाठी प्राधान्य देण्याच्या सूचनाही त्यांनी केंद्राध्यक्ष यांना दिल्या. विधानसभा मतदारसंघानिहाय झालेले मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 1891 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. सायंकाळी 5 वाजेपर्यंत गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघातील आमगाव विधानसभा मतदारसंघात 64.6%, आरमोरी 65.23%, गडचिरोली 66.1%, अहेरी 63.4%, ब्रह्मपुरी 67.02% आणि चिमूर 64.49% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असल्याची अंदाजित आकडेवारी निवडणूक अधिकारी संजय दैने यांनी दिली आहे. दुर्गम भागातील मतदान पथके परत आल्यावर तेथील आकडेवारी उशिरापर्यंत उपलब्ध होणार आहे. त्यानंतरच अंतिम आकडेवारी स्पष्ट होईल, असेही त्यांनी सांगितले आहे.